अवैध पिस्तूल बाळगणाऱ्या दोन इसमांना पोलिसांनी केले जेरबंद. दोन देशी बनावटीच्या पिस्तूलसह एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हा शाखेची दमदार कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कराड तालुक्यातील वाटारगावच्या हद्दीत कोल्हापूर ते सातारा राष्ट्रीय महामार्गावर दोन इसम देशी बनावटीचे पिस्तूल विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे यांच्या पथकाने कराड तालुका पोलिसांसमवेत वाटारगावच्या हद्दीतील नवनाथ महाराज मठ येथे सापळा रचून मोटरसायकलवरून येणाऱ्या सूरज चव्हाण रेठरे बुद्रुक व ओंकार थोरात ओंड या दोन्ही इसमांना शितापीने ताब्यात घेतले. त्यांच्या मोटरसायकलची झडती घेतली असता त्यांच्या कब्जात एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीची दोन देशी बनावटीची पिस्तूल, दोन हँडसेट, एक मोटरसायकल मिळून आली. त्यांच्याविरुद्ध कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पारितोष दातीर, साक्षात्कार पाटील, पोलीस अंमलदार, सहाय्यक फौजदार यांच्यासह पथकाने केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.